हॅलो, नमस्कार, तुमचं खूप सारं स्वागत करते मी आजच्या छानशा व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ आहे ना, मी तुमच्यासोबत शेअर करते. पूर्ण तुमचा साईडचा फॅट असेल ना, तो पण कमी होणार आहे. तुमचे दंड लटकलेले आहेत ते पण तुमचे कमी होणार आहेत. मांड्या कितीही मोठ्या असू द्या, त्या पण तुमच्या कमी होतील. पोटाचा घेर तुमचा वाढलेला आहे ना, खालचं पोट लटकलेलं आहे ना, ते पण तुमचं कमी होणार आहे आजच्या ह्या व्हिडिओमध्ये. इतक्या सोप्या एक्सरसाइज आहेत, तुम्ही करू शकता आरामामध्ये. आणि केव्हा करायचे असतात एक्सरसाइज? तुम्ही जेवण झालेलं आहे ना तुमचं आता, तर तुम्ही 2 तासांनी ह्या एक्सरसाइज करू शकता. तुम्ही जेवणाच्या अगोदर 2 तासांनी ह्या एक्सरसाइज करू शकता. प्रत्येक एक्सरसाइज जेवण झाल्यावरती, जेवणाच्या अगोदरती नसतात, काही सकाळच्याही असतात, पण ह्या एक्सरसाइज तुम्ही करू शकता. इतक्या सोप्या आहेत. जर तुमची हा पोर्शन इथे इथला पोर्शन जर तुम्हाला इथलं फिगर जर तुम्हाला मेंटेनमध्ये किंवा चांगलं साडीवरती तुमचं खूप छान दिसलं पाहिजे, त्याच्यासाठी जर तुम्हाला मस्त आवड आहे ना, जस्ट माझं पण यार इथे मस्त असं पोर्शन दिसला पाहिजे, तर त्याच्यासाठी देखील ही एक्सरसाइज खूप जास्त फायदा करते. हाईट तुमची कमी आहे ना, तुमची हाईट देखील चांगल्या पद्धतीने, म्हणजेच तुमची बॉडी एकदम स्ट्रेटमध्ये चांगली होणार, फिट्ट होणार आजच्या ह्या एक्सरसाइजनी. सर्वप्रथम करायचं काय, तर आपण व्हिडिओला सुरुवात करतोय. आता ह्या एक्सरसाइज कोणी कोणी करू नये, तसं तर सर्वांनीच करायला पाहिजे, असं काही इश्यू नाही आहे. पण तुम्हाला थोडाफार जरी गुडघ्यांमध्ये असं काही इश्यू असेल, करताना काही त्रास वाटत असेल, तर मग ती एवढी एक्सरसाइज स्किप करायची. बाकीच्या एक्सरसाइज सर्व तुम्ही करू शकता. आणि जास्त वय आहे तुम्ही देखील करू शकता आरामामध्ये, काहीच नाही आहे वेगळं, काहीच नाही आहे. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता इथे करायचं काय, आपल्याला ब्रीदिंग करायची, श्वास घ्यायचा पण आहे आणि सोडायचा पण आहे. आता इथे श्वास घ्यायचा आहे, हाताला ह्या पोझिशनला आहे, जस्ट मी ह्या साईडला राहते म्हणजे तुम्हाला एक्सरसाइज परफेक्ट दिसणार. जस्ट श्वास भरत भरत वरती जायचं, श्वास भरत भरत गेल्याच्या नंतर पायाच्या पंजांवरती यायचं या पोझिशनला and hold. 1 2 3 4 5 6 7 and release. 10 count, 20 count, जेवढं तुमच्याकडनं वरती उभं राहता येईल तितकं तुम्हाला राहायचं आहे. श्वास भरत भरत वरती जायचं and 1 2 3 4 5 6 7 8 9 10 release. आता याच्याने होतोय काय माहितीये, पूर्ण ब्लड सर्क्युलेशन आपलं चांगलं चालतं. जस्ट काही ब्लॉकेज वगैरे असतात आपल्या शरीरामध्ये, नसांमध्ये, ते देखील मोकळे होतात. आणि आपलं हा पोर्शन आहे पूर्ण, हा हातापासून पूर्ण आपला पोर्शन सरळ म्हणजे फॅट कमी होतो. डेली करायचे असतात अशा प्रॅक्टिस, एक दिवस किंवा 4 दिवस केल्याने रिझल्ट भेटत नाही, पहिलं सांगते. कंटिन्युअसली करायचं असतं. जास्त तुमच्या बॉडीवरती फॅट आहे, 3 महिन्याचं टार्गेट ठेवा, 4 महिन्याचं टार्गेट ठेवा, तेव्हाच तुम्हाला चांगला रिझल्ट भेटतो. आता ह्या पोझिशनला गेल्याच्या नंतर श्वास भरलेला आहे आणि श्वास सोडलेला आहे. हे झालं आपलं 10 10चे. तुम्ही याचे 5 किंवा 10 सेट पण करू शकता. होल्ड करून, ब्रिदिंग करून होल्ड करायचं वरती. आता इथे आली साईडला. आता शक्यतो आपल्याला ही पोझिशन करायची नाही, ही मॅटवरती किंवा चटईवरती वगैरे लादीवरती करायची नाही. जस्ट ब्रिदिंग केलंय, काहीच नाही. फक्त तुम्ही रनिंग वगैरे करत असाल ना तुम्हाला डेली, तर तुम्हाला तेही करायचं काम नाही पडणार जर तुम्ही हे प्रॅक्टिस रोज केली तर. या पोझिशनला हात वरती नेले, पायाच्या पंजांवरती आपल्याला चालायचंय. अप्पर बॉडीला हाताच्या सहाय्याने वरती खेचायचं आणि लोअर बॉडीचा भार पूर्ण पायाच्या पंजांवरती. जस्ट ह्या पोझिशनला कंटिन्युअसली तुम्ही असंही चालू शकता किंवा तुम्ही रिव्हर्स राऊंड न घेता तुम्ही असंही चालू शकता. जस्ट सरळ सरळ चालत राहायचं, चालत राहायचं. पायाच्या पंजांवरती तुम्ही चालत राहायचं कंटिन्युअसली. बस बघू शकता तुम्ही इतका ताण येतोय, पूर्ण बॉडीवरती स्ट्रेस येतोय माझ्या, तुमच्या देखील आरामातच येणार आहे. तर कंटिन्युअसली करत राहायचंय. तुम्ही खूप जास्त हेवी जेवण केलेलं आहे तर थोडंसं 2-3 तासाच्या नंतर तुम्ही ही प्रॅक्टिस करू शकता. खूप जास्त स्ट्रेस येतोय, माझ्या हातावरती येतो, मांड्यांवरती येतो आणि माझ्या पोटावरती येतो, साईड फॅटवरती येतो. आता इथे करायचं काय, ही एक्सरसाइज जस्ट तुम्हाला गुडघ्यांमध्ये इश्यू येतो तुम्ही थोडीशी स्किप करा, नाहीतर होत असेल तर आरामात करा. पायामध्ये असं अंतर घ्यायचं, इथे श्वास भरायचा, या पोझिशनला जायचं. 1 ट्विस्ट करायचं, 2 3 4 5 6 7 8. तुम्ही विचार पण करणार नाही. ही जर एक तुमच्याकडनं दुसऱ्या नाही होते ना, तुम्ही जर ही जरी एक एक्सरसाइज केली ना तुमच्या पूर्ण बॉडीचा फॅट कमी होऊ शकतो, मांड्यांचा, पोटाचा, हाताचा, साईडचा देखील. ही प्रॅक्टिस जरी एकच जरी केली तुम्ही डेली, ही प्रॅक्टिस तुम्हाला 60चे 2 राऊंड जर घेतले तरी पण खूप होणार आहे. 8 9. कठीण जातं स्टार्टिंगला, मांड्यांचे हेवी वजन असेल तर, नंतर काहीच वाटणार नाही. या पोझिशनला गेल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं इथे ब्रीदिंग करायची, ठीक आहे, आणि होल्ड करायचं पूर्ण. बघा इथे पण स्ट्रेस येतोय, इथे पण येतोय, हात वरती असल्यामुळे साईडला देखील येतोय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आणि याच पोझिशनला अपोजिट 1 2. लक्षात ठेवायचं इथे पायाला असं किंवा असं असं नाही ठेवायचं, सरळ ठेवायचं 90 डिग्रीवरती. 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
And release. या पोझिशनमध्ये जाऊन ट्विस्ट करायचं. इथे हात लॉक करायचे आपल्या ब्रेस्टच्या जवळ. Just 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and release. आता आपल्याला काय करायचं, उठायला बसायला त्रास होतो, खूप हेवी वजन आहे, खूप बॉडी हेवी झालेली आहे, तर आपल्याला बॉडीला 2-4 दिवस खूप त्रास होईल करायला. मी पहिलेच सांगते, सवय नाही आहे उठायची बसायची सवय नाही आहे, तर कसं करायचं मॅम हे? तर सुरुवातीला तुम्ही ॲटलिस्ट 2, 5, 10 स्टेप तरी करायच्या, नंतर याची क्वांटिटी वाढवायची. हाताची घट्ट मुठ्ठी करायची, पाय जॉईन केलेले आहेत, काहीच करायचं नाही. ब्रिथिंग करायची, श्वास भरायचा, श्वास सोडायचा. कुठे तर आपल्याला श्वास इथे श्वास सोडायचा, खाली जातोय, पूर्ण श्वास घेतला या पोझिशनमध्ये, ठीक आहे. आणि इथे येतो, तोंडाने पूर्ण श्वास सोडून द्यायचा. 3, 4, आरामात आरामात करू शकता, घाई नाही करायची. जस्ट हळूहळू, तुम्हाला उठताच येत नाही आहे, तुम्ही हळूहळू उठायचा प्रयत्न करायचा, श्वास सोडून द्यायचा, श्वास भरत भरत खाली जायचं, श्वास सोडत सोडत वरती यायचं. इतकं स्लो केलं तरीही चालेल स्टार्टिंगला 2-4 दिवस, नंतर मग थोडंसं लेवल वाढवायची जस्ट, नंतर मग ही लेवल वाढवायची. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. बघा इतका चांगली धाप लागते. मला एवढी प्रॅक्टिस असून सुद्धा मला धाप लागते, तर तुम्हाला तर लागणारच. आणि खूप चांगलं वेट तुमचं कमी होणार. जितका तुमचं स्टॅमिना लेवल वाढेल, तुम्हाला धाप लागेल, तुमचं शरीर गरम होणार, हीट होणार शरीरामध्ये, तर ऑटोमॅटिक तुम्हाला घाम देखील येतो आणि घाम आला की तुमची चरबी वितळायला तुम्हाला मदत भेटते. म्हणून तुम्ही अशा वेगवेगळ्या एक्सरसाइज करायच्या असतात. तर I hope तुम्हाला आजच्या ह्या एक्सरसाइज नक्कीच आवडल्या असतील. आता ह्या एक्सरसाइज करून झाल्या, तुम्हाला खूप जास्त स्ट्रेस आला आहे, तुमचं पूर्ण बॉडी थकली, आता काहीच नाही करायचं आपल्याला, आरामात शवासनमध्ये जायचं. आरामात जसं कम्फर्टेबल आहे तसं झोपून घ्यायचं बस या पोझिशनमध्ये. आणि शवासनमधून आपण डायरेक्ट असं झटका देऊन कधीच नाही उठायचं, डाव्या साईडला ट्विस्ट करायचं आणि मग आरामात उठायचं.
बघा, आजच्या ह्या एक्सरसाइज खूप फायद्याच्या आहेत जर तुम्ही कंटिन्युअसली कराल तर. मी पहिले तुम्हाला मध्ये एक एक्सरसाइज दाखवली, ती जर तुम्ही कंटिन्युअसली केली तुम्हाला चांगला फायदा भेटेल. पूर्ण टोटल राऊंड तुम्ही 60-60चे घेतलेले आहे. सुरुवातीला भले तुम्ही 10-10चे 20-20चे घ्या, पण नंतर तुम्ही 60-60चं एक एक दोन दोन राऊंड घेतले ना तर दुसरं तुम्हाला वेगळं काय असं करायचं काम पडणार नाही. म्हणजेच डाएट वगैरे बघा, डाएट वगैरे हा तर मेन मुद्दा असतोच वेट लॉस जर्नीमध्ये. जर तुम्ही वर्कआउट करताय, एक्सरसाइज करताय छान छान, तर तितकाच तुम्हाला डाएटवरती फोकस करावं लागेल. खूप जण असे असतात की त्यांचं फक्त वर्कआउट करूनच वजन कमी होतं, पण ज्यांचं वर्कआउट करून देखील वजन कमी होत नाही ना, त्यांनी डाएटवरती खूप जास्त फोकस करावा लागतो. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, कामाचा आहे, लाईक करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.